आषाढी निमित्ताने पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी राज्यभरातील विविध देवस्थानाच्या पालखी निघतात. त्यानुसार श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून आज श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचे प्रस्थान होणार आहे. या पालखीचा पहिल्या मुक्कामाचा मान हा सातपूर गावाला असतो. तब्बल 185 वर्षांपासून मुक्कामी येणाऱ्या पालखीच्या स्वागतासाठी सातपूरकर ग्रामस्थांनी जय्यत तयारी केली असून पालखीसोबत येणाऱ्या सर्व भाविकांचे यथोचित स्वागत करून सायंकाळी विधिवत भजन कीर्तनाच्या विविध धार्मिक कार्यक्रमानंतर भोजनाची व्यवस्था केली असून दुसऱ्या दिवशी सकाळी पालखी पूजनानंतर चहा पाणी नाश्ता करून ही पालखी पुढे मार्गस्थ होणार आहे. श्री संत निवृत्तीनाथ महाराज यात्रोत्सव पालखी स्वागत समितीचे अध्यक्ष निलेश भंडुरे यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
सर्वप्रथम मी सातपूर ग्रामस्थांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. या सर्वांच्या बैठकीमध्ये सर्वांनी एकमताने माझ्या अध्यक्षपदासाठी निवड केली. आपल्या सर्वांना माहितच आहे की निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघते आणि जवळपास 28 ते 30 दिवसांचा हा प्रवास असतो आणि हा प्रवास शेवट त्या प्रवासाची सांगता पंढरपूरमध्ये होते आणि पंढरपूरला शेवटच्या दिवशी मोठा कार्यक्रम असतो. पण या 30 दिवसाच्या प्रवासामध्ये प्रत्येक अशा ठिकठिकाणी ते प्रवास थांबतात, रात्री मुक्काम करतात. त्याच्यामध्ये 185 वर्षापासूनचा जो हा मुक्कामाचा जो मान मिळालेला आहे तो आमच्या सातपूर ग्रामस्थांना मिळालेला आहे. आणि या वर्षीच जे आयोजन आम्ही केलेलं आहे, गेल्या 185 वर्षापासून आयोजन करत झालेलं, पण या वर्षी आम्ही खूप वेगळ्या प्रकारचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. या वर्षी आम्ही सातपूर भाजी मार्केट माहिती आहे तुम्हाला, छत्रपती शिवाजी मंडई, त्या ठिकाणी सर्व वारकऱ्यांचा मुक्कामाची आम्ही व्यवस्था केलेली आहे. कारण की पाण्या पावसाचे दिवस आहे, वातावरण पावसाचं आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस मे महिन्यापासून सुरू झालेला आहे. त्यामुळे चारही बाजूने मार्केटला डोम तयार असल्यामुळे मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी घुसणार नाही. त्याच्यामुळे त्या ठिकाणी कमीत कमी 1,500 ते 2,000, 2,000 प्लसच वारकरी झोपतील. आणि बाकी माळी समाज मंगल कार्यालय आहे, हनुमान मंदिर आहे आणि सातपूर ग्रामस्थांचे बरेच ठिकाणी ओटे आहे, त्या ठिकाणी शेड केलेले आहे, तर त्या ठिकाणी पण त्या ग्रामस्थांना झोपण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. यावर्षी आम्ही सर्वसाधारण प्रकारचं जेवण ठेवलेलं आहे. वरण भात, बुंदी, वांगे बटाट्याची भाजी आणि भाकरी, जेणेकरून प्रवासामध्ये कुठल्याही वारकऱ्याला त्रास नको व्हायला आणि हे जेवण पौष्टिक आहे, त्याच्यामुळे असं आम्ही या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
ठिकाणी साधारण 11 तारखेला एक 4 वाजेच्या आसपास जी वारकऱ्यांची दिंडी येणार आहे, तिचा स्वागत आम्ही पपाया नर्सरीपाशी, जी नाशिक महानगरपालिकेची कमान आहे, त्या ठिकाणी त्या स्पॉटवर आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. आणि तिथूनच सर्व ग्रामस्थ, ग्रामस्थांमधील सर्व युवा तरुण त्या ठिकाणी त्या दिंडीसोबत आम्ही छत्रपती शिवाजी जी कमान आहे मंडईची सातपूर गावातली, तिथून मंदिराकडे येणार आहेत. भव्य दिव्य प्रकारे आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत तिथे. आणि नंतर पालखी आम्ही सातपूर हनुमान जे मंदिर आहे त्यामध्ये ती पालखी ठेवणार आहोत. आणि ती पालखी ठेवल्यानंतर त्या ठिकाणी कीर्तन भजन होईल, नंतर वारकऱ्यांचा जेवणाचा कार्यक्रम होईल आणि रात्री 10, 10:30, 11, 12 वाजेपर्यंत त्या पालखीचं आपण दर्शन करू शकतो. मग दुसऱ्या दिवशी सकाळी 7, 7:30 वाजता आरती वगैरे होऊन सर्व जेवढे वारकरी आहेत त्यांना नाश्ता फराळाचं काय करून ते पुढच्या प्रवासासाठी प्रस्थान करतील. आणि या कार्यक्रमाला उपस्थितीत नाशिकचे मोठमोठे मान्यवर, राजकीय असतील, सामाजिक असतील, क्षेत्रीय असतील किंवा व्यावसायिक असतील, अशा सर्व मोठमोठ्या लोकांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. त्यांना म्हटलं तुम्ही नक्कीच या दिंडीचा सहभाग घ्या आणि महाप्रसादाचा लाभ घ्या. त्याचबरोबर सातपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना मी नम्र विनंती आणि आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी पालखीच्या आशीर्वादासाठी व महाप्रसादासाठी नक्की यावे. तर सातपूर ग्रामस्थातर्फे व आमच्या समितीतर्फे मी आपणास मनपूर्वक आव्हान करतो आणि नम्र विनंती करतो, आम्ही सर्वांनी यावे. रामकृष्ण हरी.
या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी सातपूरकर ग्रामस्थांच्या वतीनं अध्यक्ष निलेश भंदुरे, कार्याध्यक्ष सुनील मौले, नितीन निगळ, उपाध्यक्ष सतीश काळे, मच्छिंद्र भंदुरे, सचिव भावेश निर्वाण, खजिनदार विनोद तिडके, शशिकांत घाटो, ज्ञानेश्वर निगळ, हर्षल काळे, गणेश भंदुरे, उमेश मौले, दीपक भंदुरे, सोनू पुराणे, सोपान भंदुरे, राकेश काश्मीरे, विशाल पुराणे, सचिन बंदावणे यांच्यासह समस्त सातपूरकर ग्रामस्थ मंडळ परिश्रम घेत आहे.